नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छाटणीनंतरचं 1 महिन्याचं झाड दाखवणार आहे, ज्याची हाईट छाटणीआधी खूप छोटी होती, पण छाटणीनंतर त्याचा आकारही वाढला आहे झाडाचा. आणि आपण मागच्या महिन्यात 29 जुलैला छाटणी घेतलेली होती आणि आता झाडाचा आकार किती वाढला हे तुम्ही नक्कीच बघा. आता हे बघा, ज्या ठिकाणी छाटणी घेतली होती त्या ठिकाणी 2-2 3-3. जर तुम्हालाही अशा प्रॉपर पद्धतीने छाटणी करायची असेल किंवा छाटणी संदर्भात काही अडचणी असतील तर माझा या आधीचा व्हिडिओ नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
कळणार नाही तुला, भळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय रे. का उडतोस रे, उडतोस रे, कावळ्यांचा बनवून खवा, आपली कोळी हाय वाघाची.